नमस्कार मंडळी, मी Pratibha Pratibha recipeमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. आज मी करणार आहे चवडे. मी ते एक वाटी मैदा घेतले, दोन चमचे होईल एवढं बारीक रवा आहे, थोडंसं चवीपुरतं मीठ. आता ह्याच्यामध्ये गरम गरम तेल घालायचं. मी ते गरम करून घेतलेलं तेल दोन चमचे घेतले. आता हे मिक्स करून घ्यायचं. तर मी ह्याच्यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून जसं चपातीला मळून घेतो तसं मळून घ्यायचं. मी तर घट्टसर असं पीठ मळून घेतलेलं आहे, जसं आम्ही चपातीला मळत आहोत तसं. आता ह्याला झाकून पंधरा मिनटं ठेवून सोडायचं भिजण्यासाठी. सारणसाठी मी एक वाटी खोबरं घेतले, खोबऱ्याचं किस, पिठी साखर एक वाटी, पांढरं तीळ दोन चमचे, वेलची पावडर. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं. हे आपलं चवड्याचं सारण तयार झालेलं आहे. पंधरा मिनटं झाल्यानंतर पीठ पण छान असं मुरलं आहे. तर ह्याचं गोळा करून घेऊ. एवढा आकाराचा गोळा ठेवायचा. आम्ही पुरीला वगैरे घेतो त्या प्रकारे गोळा घ्यायचा. थोडंसं मैदा लावून आता हे पातळ असं लाटून घ्यायचं. पातळ असं पात लाटून घ्यायचे, हे एकदम पातळ असं. तेल गरम झाल्यानंतर ह्याच्यामध्ये असं सोडून घ्यायचं.
मंद आचेवरतीच तळून घ्यायचं. वा एकदम लाल असं करायचं नाही पुरी प्लेट कवळ्यावरतीच काढून घ्यायचं. गरम गरम असते त्यावेळेला सारण टाकून घ्यायचं. थोडंसं फोल्ड करायचं, थोडंसंच मडचून घ्यायचं. हे बघा किती मस्त आपला चवडा झालेला आहे. हे बघा मस्त आपलं चवडं करून तयार झालेलं आहेत. एकदम खुसखुशीत होते आणि खायला पण छान लागते. हे बघा एकदम खुसखुशीत असं होते. तुम्ही पण दिवाळीला असं चवडे करून पहा आणि Pratibha recipeला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.